भारतातील सर्वात मोठा उत्सव दिवाळी आहे. हा उत्सव साजरा करण्यासाठी बाहेरगावी नोकरी करणारे नागरिक आपल्या मूळ गावी परत येत असतात. या दरम्यान दहा ते बारा दिवस रेल्वे, राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसही खाजगी बसेसमध्ये शेकडोंची मोठी गर्दी असते. मात्र दरवर्षी खाजगी बसेसच्या तिकीट दरात अचानक मनमर्जीने प्रवाशांकडून अव्वा ते सव्वा तिकीट आकारली जात असताना मोठा आर्थिक भुर्दंड प्रवाशांना सहन करावा लागत असतो. या दरम्यान आता प्रादेशिक परिवहन अमरावती विभागाने खाजगी बसेस तिकीट तपासणी मोहिमेला धडक सुरुवात केली आहे. याकरिता तीन टीम गठीत केली असून welcome point जवळ सकाळ संध्याकाळी तिकीट तपासणी मोहीम राबविण्यात येत आहे. एस टी बसपेक्षा दीडपट तिकीट आकारण्याची परवानगी आहे. यापेक्षा जास्त तिकीट कोणाकडून घेण्यात आली तर कार्यालयात तिकीट घेऊन तक्रार दाखल करा, असे आवाहन प्रादेशिक परिवहन विभागाचे मोटर वाहन निरीक्षक हेमंत सोनवणे यांनी स्पष्ट केले.
सर, काय सांगाल, दिवाळीचं पर्व आहे आणि अमरावती, नागपूर, पुणे रस्त्याच्या दरम्यान खाजगी बसेस धावत असतात आणि मोठ्या प्रमाणात प्रवासी या ठिकाणी प्रवास करतात. हल्लीच्या दिवसामध्ये भाववाढ मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे, तर काय मोहीम आहेत आणि काय कारवाई करण्यात आली?
सध्या सणासुदीच्या दिवसात, दिवाळीच्या दिवसात मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी असते. त्याचा फायदा काही वाहतूकदार म्हणजे प्रवासी बस चालक हे एजंट्स असतात किंवा काय असतात, ते मोठ्या प्रमाणात भाववाढ करतात असं निदर्शनास वर्ष प्रत्येक वर्षी असतंच. त्या अनुषंगाने आमचं नेहमी स्क्वॉड दिवाळीच्या किंवा कुठल्याही सणाच्या वेळेस भाववाढ होऊ नये या दृष्टीने तपासणी करत असतं. आमचे इथे अमरावतीमध्ये welcome point वगैरे इथे स्क्वॉड लावलेले आहे. तसेच तालुक्याच्या ठिकाणी जिथे मोठ्या शहरातून पुणे मुंबईकडून बसेस येतात त्यांची तपासणीसाठी पण आपण स्क्वॉड नियुक्त केलेत आणि ते नियुक्त स्क्वॉड आल्यावर प्रवाशांकडनं माहिती घेत असतात आणि जर कोणी दोषी सापडला त्यात काही प्रवासी बसेसने जर तिकीट दर खूप जास्त घेतला असेल तर त्यावर आपण कारवाई करतो. एस टी महामंडळाच्या जे दर आहे त्यापेक्षा आपण दीडपट फक्त आपण त्यावर भाडं आकारण्याची परवानगी दिलेली आहे आपल्या कार्यालय यांच्याकडून, आयुक्त कार्यालयाकडून. तर त्यापेक्षा जास्त जर कोणी प्रवासी भाडं आकारत असेल तर आमचं आवाहन आहे आपल्या सर्व प्रवासी जनतेला की त्यांनी यासंबंधी निर्धास्त तक्रार करावी. आमच्या ईमेल I डीवर असेल किंवा आमच्या वेबसाईट असेल, आयुक्त कार्यालय असेल, तेथे पुराव्यासह तक्रार करावी. म्हणजे वाहनाचा क्रमांक असेल किंवा त्यांचं तिकीट दर किती घेतला गेला, त्याचं तिकीट असेल, तर सर्व पुराव्यासह त्यांनी आपल्याकडे तक्रार करावी. निश्चितपणे कारवाई करण्यात येईल आणि दरवर्षी नियमित आमची कारवाई चालू आहे. त्याप्रमाणे आम्ही आमचे स्क्वॉड नियुक्त केलेत.